त्यामध्ये लोणारा आणि मेहकार तालुका जो आहे तो अतिवृष्टीच्या तालुक्यामधून वगळण्यात आलेला आहे त्याबद्दल मी शासनाचा जाहीर निषेध करतो आहे आणि हा जसा शासन निर्णय अपलोड झालेला आहे तेव्हापासून काल प्रचंड प्रतिक्रिया तीव्र स्वरूपामध्ये उमटलेल्या आहेत माझ्या दोन्ही तालुक्यातला जो शेतकरी वर्ग जो मुळातच पीडित झालेला आहे तो प्रचंड संतापलेला आहे आणि अस्वस्थ झालेला आहे त्यामुळं ताबडतोब याची दखल घेऊन आम्ही आज उपविभागीय अधिकारी यांना दोन्ही तालुक्याच्या वतीनं निवेदन दिलेलं आहे जिल्हाधिकारी साहेबांच्याकडे सुद्धा आता आम्ही लगेच हे सगळं झाल्यानंतर जिल्हाधिकारी साहेबांच्याकडे बसून मंत्रालयातल्या जो काही स प्रशासकीय अधिकारी वर्ग आहे त्यांच्याशी संपर्क करून ही जी चूक कशामुळे झाली का झाली या संदर्भात चर्चा करून ताबडतोब त्यावरती कारवाई करणार आहोत जी, तोच्चे तोच्चे था। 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 ही जी चर्चा सुरू झाली आहे ती अशीच सुरू आहे लोकांमध्ये की जो आमदार इथला आहे तो विरोधी पक्षातला असल्यामुळं त्यांनी फक्तही ही दोन तालुके त्याच्यामध्ये वगळण्यात आलेले आहेत वास्तविक पंचवीस आणि सव्वीस जून तसंच बावीस जुलै या दोन्ही तालुक्यामध्ये दोनशे बारा मिलीमीटर पेक्षाही जास्त पाऊस झालेला आहे नदी नाल्या एकत्र झाल्या होत्या हजारो एकरची जमीन खरडून गेली तेवढीच जमिनीवर गाळ आलेला आहे सिंचन स्प्रिंकलर्स आणि बागायतीचं नुकसान झालेलं आहे गुरंढोरं गेलेले आहेत मोठे नुकसान झालेलं आहे पालकमंत्री महोदयांना आम्ही बोललो त्यांना विनंती केली त्यांनी या ठिकाणी पाणी पण केली होती मी विधानमंडळामध्ये लक्षवेधी आणि अन्य आयुधांच्या मार्फत शासनाचा अक्षरशः लक्ष वेधलेलं आहे आणि त्यांनी दखल पण घेतली होती परंतु कालचा जो शासन निर्णय आहे तो खरोखरच मला सुद्धा आश्चर्याचा धक्का बसला आणि त्यामुळं आमच्या लोकांमध्ये शेतकरी वर्गामध्ये जनतेमध्ये एक प्रकारची चर्चा कुजबूज सुरू झाली आहे की विरोधी पक्षातला आमदार असल्यामुळे फक्त हे दोन तालुके वगळले की काय असं असेल हे खूप गंभीर गोष्ट आहे असं असेल तर असं असेल तर माननीय मुख्यमंत्री महोदयांना माझी विनंती आहे की मुख्यमंत्री महोदय इतक्या खालच्या स्तरावर तुम्ही जाऊ नका राजकारण करायचंय तुम्हाला माझ्यासोबत करा परंतु माझ्या शेतकरी राजाला आणि शेतकरी वर्गाला तुम्ही वेटीस धरू नका राजकारणाचा जर स्तर या पद्धतीने जर गेला असेल तर काही खरं नाही महाराष्ट्राचं जे काही अतोनात जे नैतिक अधपतनाचा जो कळस आहे तो गाठलेला आहे असं मला म्हणावं लागेल आम्ही दोन देता होत। दिवस द्यायचो आहोत आता सुट्ट्याचे दिवस असल्यामुळं आज फक्त शुक्रवार आहे उद्या शनिवार आणि रविवार हे दोन दिवस सुट्ट्याचे आहेत मंगळवार या दिवसापर्यंत मंगळवारपर्यंत आम्ही संध्याकाळपर्यंत शासनाला मुदत देत आहोत मंगळवारपर्यंत माझे जर दोन तालुक्याच्यामध्ये आले नाही तुम्ही माझे पदाधिकारी शिवसैनिक आणि शेतकऱ्यांसमोर बसून अतिशय शे तीव्र आणि मोठं आंदोलन करू आणि या सरकारला दाखवून देऊ की राजकारण जर तुम्ही कराल तर त्याचा परिणाम काय होतो अक्षरशः मेहकर तर बंद करूच पण इथून कुठलंही वाहन जाणार नाही आमची दिवाळी आम्ही साजरी करणार नाही एक दिवा लावणार नाही आणि तसंच या मंत्र्यांची सुद्धा या सरकारची दिवाळी सुद्धा आम्ही होऊ देणार नाही